नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. तुम्हीही जर दहावी पास असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अशी बातमी आहे, कारण पोस्टामध्ये मेगा भरती निघालेली आहे आणि या मेगा भरतीमध्ये फक्त दहावी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये 44,228 जागा भरतीसाठी काढलेल्या आहेत आणि यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता आणि ग्रामीण डाकसेवक तसेच असिस्टंट पोस्टमास्टर याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर याच्यासाठी तुम्हाला फक्त दहावी पास असणं आवश्यक आहे आणि यासाठी कुठलीही परीक्षा नाही. तर यासाठी अर्ज कधी सुरू होणार आहेत आणि शेवटची तारीख काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, पोस्ट ऑफिस GDS भरती, भारतीय डाक विभागात 44,228 जागांसाठी मेगा भरती. तर याच्यामध्ये ग्रामीण डाकसेवक म्हणजे ब्रँच पोस्टमास्तर आणि GDS assistant branch postmaster ABPM यासाठी अशा एकूण मिळून 44,228 जागासाठी मेगा भरती निघाली आहे. आणि यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे? यासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तसेच तुम्हाला संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र म्हणजे MSCIT असणं आवश्यक आहे. तर यामध्ये वयाची अट काय आहे? 5 ऑगस्ट 2024 रोजी 18 ते 40 वर्ष वयोगटातील अर्जदार यासाठी अर्ज करू शकतात आणि SC ST साठी 5 वर्षे सूट आहे, म्हणजे ते 45 वयापर्यंत अर्ज करू शकतात आणि OBC साठी 3 वर्षाची सूट आहे. 18 ते 43 वयोगटातील व्यक्ती याच्यासाठी अर्ज करू शकतात. नोकरी ठिकाण संपूर्ण भारत आहे आणि यासाठी फीस काय असणार आहे पहा. जनरल, OBC आणि EWS यांच्यासाठी 100 रुपये फीस असणार आहे. SC, ST, PW आणि महिला यांच्यासाठी कुठलीही फीस नाही. तर महत्त्वाच्या तारखा तुम्ही पाहून घ्या. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 5 ऑगस्ट 2024 आणि अर्ज सुरू कधीपासून होणार आहे? तर 15 जुलै 2024 म्हणजे आजपासूनच अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. अर्ज संपादित म्हणजे एडिट करण्याची तारीख 6 ते 8 ऑगस्ट ही आहे. तर अशा प्रकारे पोस्ट विभागामध्ये 44,228 जागासाठी मेगा भरती निघालेली आहे. जर तुम्ही दहावी पास असाल आणि तुम्हाला दहावीला चांगले पर्सेंटेज असतील तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, कारण याची कुठलीही परीक्षा नाही, तुम्हाला मेरिट बेसवर यासाठी सिलेक्शन होणार आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि याचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.